राम राम भाऊ, आपलं नाव,
राम राम. अशोक रामराव आगरकर, राहणार गायकवाड, जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
राहणार, आपण कोणती भेंडी लावली?
ही सन अग्रो कंपनीची कायरा भेंडी.
बर, किती लागवड केलेली आहे?
ही आपली वीस गुंठे, म्हणजे अर्धा एकर.
बर, अर्धा एकरमध्ये लावलेली आहे.
हा,
बर, कधीची लागवड?
ही दहा मेची.
बर, किती तोडे झाले आतापर्यंत
अं, सात आठ तोडे झाले समजा.
आणि किती माल निघतोय सध्याला?
माल अं, भरपूर निघतो, एक अं, वीस साठ समजा, साठ सत्तर किलो निघतो समजा.
बर, तोडायला कशी आहे भेंडी?
तोडाला नंबर एक आहे एकदम, काही नाही काही नाही.
खाज वगैरे येते का तोडताना?
तोडताना एकदम कटकन आवाज येतो, कटकन आवाज येतो.
कसं येतो? कटकन आवाज येतो,
हा, भेंडी तोडायला काही तकलीफ नाही, काही नाही, काहीच नाही.
खाज वगैरे येत नाही तोडताना.
मी हमेशा भेंडी लावित असतो, पण ह्या भेंडीसारखी भेंडी म्हणजे पहिल्यांदाच जेव्हा.
बर, आणि दोन भेंडीतलं जे अंतर आहे
हा, ते फक्त एक दीड इंचाचा फरक आहे, जास्त नाही.
म्हणजे जवळजवळ जवळजवळ भेंड्या लागलेल्या आहे सगळ्या, बरोबर?
एक हा एकदम जवळजवळ आहे. हो, पानागणीच भेंडी.
बर, बाकी शेतकऱ्यांना काय सांगशाल मग?
हा नाही, जे शेतकरी लावणार आहेत ना त्यांच्या लागी योग्यच आहे बुवा हे पीक.
म्हणजे जे भेंडी करणारे शेतकरी त्यांनी कायराच लावली पाहिजे.
हा, त्यांच्या लागी लय चांगलं आहे. हो, कायराच लावली पाहिजे.
बर, आणि मार्केटमध्ये गेल्या गेल्या तुम्ही आत्ता जे बोलत होते याच्या भावाबद्दल.
हा नाही, भावात तर नंबर एक आहे हो. दुसऱ्यापेक्षा इथं दहा पाच रुपये वाढवून देते त्या व्यापारी आपल्याला, वाट बघत बसतेत.
बर, अच्छा.
हा आपली.
आणि याची परत आणखी एक खासियत आहे, जी देठाकडे तोच कलर एकसारखा हिरवागार कलर आहे त्याचा, बरोबर?
हा, तोच शेंड्याकडे. हो, एक सारखा एकदम हिरवागार आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.